लोकसभा निवडणूक दृष्टिक्षेपात असताना महाराष्ट्र युती आघाडीमध्ये अजून जागा वाटपाचा सिलसिला सुरू आहे. सत्तेत असलेल्या महायुतीतील फॉर्म्युला जवळपास जाहीर झाला असून शिंदे आणि अजित पवार गटाला जेमतेम जागा देण्यासाठी भाजपकडून दबाव आणला जातोय. या पार्श्वभूमीवर अनेक ठिकाणी शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार बदलण्याची शक्यता आहे आणि तसा सर्व्हे करून भाजपनाच शिंदेंना सल्लाही दिलाय. म्हणूनच नाशिकच्या जागेवर पुन्हा हेमंत गोडसे यांच्या नावावर सरळ सरळ काट मारण्यात आली असल्याचं वृत्त असून ते बहुतांशी सत्य आहे. आता शिंदे गटाचा उमेदवार कोण यावर चर्चा सुरू असताना शांतीगिरी महाराज यांनी वर्षा बंगल्यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली. विशेष म्हणजे यावेळी केंद्रीय मंत्री भागवत कराड, आमदार संजय शिरसाट, शिवसेना सचिव भाऊसाहेब चौधरी हे उपस्थित होते. शांतीगिरी महाराज आणि एकनाथ शिंदे यांच्यात अर्धा पाऊण तास चर्चा झाली. मंगळवारी पुन्हा उभयतांमध्ये चर्चा झडणार आहे. एकूणच नाशिक लोकसभा मतदारसंघात विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांची उमेदवारी धोक्यात आली आहे.
तर त्या ठिकाणी प्रथमतः भारतमातेला वंदन करून, या सर्व देवतांना वंदन करून, हनुमानचार्य वंदन करून की आपल्या महाराष्ट्राचे माननीय नामदार मुख्यमंत्री श्री एकनाथरावजी शिंदे आणि आमची जयबाबा भक्त परिवाराची लोकशाहीची समिती त्या बैठकीला उपस्थित होती. आणि त्या बैठकीमध्ये उपस्थित असताना त्या ठिकाणी आमच्या समितीने जे मुद्दे या ठिकाणी या निवडणुकीसंदर्भात मांडायचे होते त्यांनी पूर्णपणे त्या त्या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्या अनुषंगाने मुख्यमंत्र्यांनीसुद्धा त्यांचे काही मुद्दे त्या ठिकाणी मांडले. मात्र रात्री जास्त उशीर झाल्यामुळे मुख्यमंत्र्यांनी शेवटी असा निर्णय दिला की आता उशीर झालेला आहे आणि आपण सविस्तर या संदर्भात चर्चा करूया आणि 2 दिवसाच्या नंतर जी आपण बैठक घेऊ त्या बैठकीत आपण निर्णय करूया. तर आमचे बाबा भक्त परिवार समितीने ठामपणे निर्णय घेतला की विडाच उच्चारलेला आहेत की नाशिक लोकसभा 2024 ही निवडणूक लढायची आणि जिंकायचीसुद्धा.
दरम्यान नाशिकच्या जागेवर भाजपनं प्रबळ दावा केल्यानं राजकीय समीकरणं बदलण्याची शक्यता नाकारता येत नाही. प्रतिनिधी उमेश अवनकर, Disha News, Nashik.